बुक्स आल्या, खूप खुश आहे एक मुलगा.
खूप खुश आहे. मला दररोज म्हणते ते कसं आहे, बुक करायचं होतं ते तिथं आणि ते आल्यानंतर कळवणार होते दररोज.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते.
झालं टिफिन?
हो, इकडे अंडे उकडायला चालू आहे, तिकडे चपाती, त्यासोबत पोहे मस्त गरमागरम झालेले आणि दिदीची भाजी पण झाली आहे. ऑलमोस्ट तिचा टिफिन भरून झालेला आहे आणि बाकीचा राहिलेला स्वयंपाक कारण का त्याच्यामध्ये ऑलरेडी भरलाय त्याचा टिफिन.
हो,
दोघांचाच बघा की स्वयंपाक राहतो ना, म्हणून मग नाश्ता आणि जेवण झालं आता अंडे तेवढे सोलून त्याला खायला द्यायचे आणि एखादं फळ, आणि त्यासोबतच त्याचं चाललंय तयारी तयार होण्याची, कारण शाळेचा फर्स्ट डे झालाय त्याचा आणि नेमकं त्या दिवशी त्याला सॅटर्डे वेनसडेवाला युनिफॉर्म होता, स्पोर्ट युनिफॉर्म होता, पण आज रेग्युलर युनिफॉर्म आहे आणि त्याला जसं ब्लेझर आहे, त्यासोबत टाय आहे, तर ती एक्साइटमेंट असते ना, तर ती चालू आहे साहेबांची.
हम्म. आणि हम्म हम्म रेग्युलर आलाय. हम्म.
तर बाळ झोपले आता, त्यांना पण जायचं ड्युटीला, त्यामुळे पटापटीतलं आवरून घेते आणि तुम्हाला दाखवत असली कसा दिसतोय नवीन युनिफॉर्ममध्ये ते तयार होतोय.
<laughs> हा, आणि स्वतः उठतो, स्वतः तयार होतो, स्वतः आंघोळ करतोय का आता थोडस जबाबदारीनं वागायला लागलं आता.
थोडंसं नाही, बरंच
हो ना. <laughs> कॉलर व्यवस्थित कर. ए आमचं बघा बाळ किती बघता बघता मोठं झालंय.
तर सांगा मी कसा वाटतोय.
न्यू युनिफॉर्म मध्ये श्री कसा वाटतंय असं सांगा म्हणतोय तू. <laughs> कसं लागलं बसलेस?
हाईट वाढली ना.
हम्म. कुणी म्हणाल का हा थर्ड ग्रेडचा मुलगा आहे? <laughs> कारण मम्मीने लय खाऊ घातले.
असं काय नाही, त्यांचं जेनेटिक आहे. हाईट का आई वडील आजी आजोबा दोन्हीकडचे सगळेच उंच आहेत, तर तो
हाईट आहे पण नाही, पण केअर करणं पण तेवढं गरजेचं आहे ना खाण्यापिण्यासाठी. आई बी करते पण खाऊ घालते का नाही कुणाची पण.
सगळ्याच आहेत.
तेच की आईचं, प्रत्येक आईचं तेच असते, काय पण करायचं पण खाऊ घालायचं. <laughs> आता एवढ्या गडबडीत बघा ती बॉईल खाऊ घातलाय त्याला. <laughs> चला पिलू जायचं.
तर मला प्रामुख्याने येणारी कमेंट म्हणजे की तेच ते ड्रेस तू नेहमी वेअर करते, जरासं वेगळं काहीतरी ट्राय कर किंवा मग नवीन कपडे घे ना, किती वेळा तेच ते घालणार आहेस वगैरे. तर त्यामुळे मग मला पण थोडासा रागच आला आणि नवीन एक दोन ड्रेस मी परचेस केले. ते एक पूर्ण सूट आहे आणि हा जो आहे ना तर तो कॉलरवाला आहे आणि पुढच्या बाजूनी बटन आहेत, म्हणजे फिडिंगसाठी हा सोपा जाईल ह्या हिशोबाने मी मागवला. जे पुढे बटन दिसतात ना तर ते ओपन होत नाहीत, म्हणजे फिडिंगसाठी हा काही यूजला येणार नाही, पण मी अधूनमधून वापरेनच.
तर दुसरा एक आहे जो तुम्हाला खूप आवडेल, तर तो पण दाखवते जरा वेळ.
आणि बाळाचं सतत मध्ये जागी असेल तर लुडबुड ही चालूच असते. दिसत असेल तुम्हाला ड्रेसवरती ती झोपली.
मला घरातली अर्धी कामं आवरलेली आहेत, अर्धी मी जरा वेळाने करणार आहे, कारण की सनलाईटमध्ये मला ना एक रील शूट करायची आणि त्यासाठी तयार व्हायचंय. मेकअप करायला आता अजिबात वेळ नाहीये, कारण बाळ कधीही उठू शकतं. त्यामुळे मग मी पटकन माझं skin care routine करून घेते. मला काही जणींनी कमेंट बॉक्समध्ये विचारलं सुद्धा आहे की आम्ही तुझे 1.5 वर्षापूर्वीचे काही व्लॉग पाहिले ज्याच्यामध्ये तुझ्या चेहऱ्यावरती खूप सारे पिंपल्स होते आणि आता खूप कमी झालेत, तर कसं काय? तर थोडासा वातावरणातला बदल, खाण्यापिण्यात बदल झाला की ते चेहऱ्यावरती सुद्धा दिसून येतं. इथे आणि इथे सुद्धा पिंपल्स यायला लागलेत. तर जास्त पिंपल्स येऊ नये म्हणून मी यूज करते हिमालयाचं प्युरिफाईंग नीम फेस वॉश.
मी हे फेसवॉश बऱ्याच वर्षांपासून वापरते, त्यामुळे मला याच्यावरती पूर्ण विश्वास आहे.
हे बनलेलं आहे 100% नॅचरल डिराइव्ड नीम पासून.
आणि सगळ्यांनाच माहिती आहे की कडुलिंब जे आहे ते त्याच्यातल्या अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीजसाठी ओळखलं जातं आणि त्यामुळेच हे फेसवॉश जे आहे ते पिंपल कॉझिंग बॅक्टेरियाला 99.9% मारण्याचं काम करतं. हे यूज करण्या अगोदर मी माझा चेहरा थंड पाण्याने धुवून घेते, जेणेकरून ब्लड सर्क्युलेशन ॲक्टिवेट होतं आणि त्यानंतर फेस आणि नेक एरियावरती मी हे अप्लाय करून घेते. ॲप्लिकेशन खूप सोपं आहे. सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला थोडा वेळ मसाज करायचा आहे आणि बरं सोप आणि पॅराबेन फ्री असं हे जेंटल क्लिन्झर आहे बरं का. अगदी पहिल्या वापरापासूनच आपल्याला फरक दिसून येतो, परंतु रेग्युलर हे जर यूज केलं ना तर पिंपल्स जे काही आहेत ते रिड्यूस व्हायला लागतात. याचा फॉर्म्युला जो आहे तो सुपर जेंटल असल्यामुळे आपल्या स्किनला कसल्याही प्रकारे ड्राय न होऊ देता आपल्या पोर्समधनं इम्प्युरिटीज हे रिमूव्ह करतं. याच्या वापरानंतर माझी स्किन अगदी हेल्दी आणि पिंपल फ्री झाली आहे.
मला सुद्धा माझ्यासारखा पिंपल्सचा त्रास असेल तर तुम्ही हे नक्की एकदा तरी ट्राय करावं असं मला वाटतं. अमेझॉन, नायका, फ्लिपकार्ट या ई कॉमर्स वेबसाईटवरती हे तुम्हाला इझिली अवेलेबल होऊन जाईल. त्यासोबतच हिमालयाची ऑफिशियल वेबसाईट आणि ॲपवरती सुद्धा तुम्हाला हे मिळून जाईल. तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ग्रेट असा डिस्काउंट मिळणार आहे, त्यामुळे लगेच जा आणि हे प्रोडक्ट परचेस करा. आता तयार झाले मी, फटाफट आता रील शूट करून.
रील शूट करून झालं. त्यानंतर हा जो ड्रेस तुम्हाला दिसतोय तर तो मला तरी कलर वाईज इतका छान वाटतोय, कारण का मी जसा पाहिला होता ऑनलाईन तसाच तो रिसीव्ह झाला. कलर तर ठीक आहेच, परंतु क्वालिटी वाईजसुद्धा मला ओके ओके वाटला, कारण याची जी प्राईज आहे ना त्याच्या अकॉर्डिंग पाहिलं म्हणजे तुलनेत तर 999चा आहे हा. आणि हा कलर माझ्याकडे नव्हता, म्हणजे याच्यामध्ये थोडासा डार्क शेड एक आहे माझ्याकडे आणि एकदम फेंटवाला एक आहे. तर उन्हाळा आहे त्यामुळे मग मी दुसऱ्या कुठल्या मटेरियलमध्ये जास्त इन्व्हेस्ट करण्यापेक्षा विचार केला की चला कॉटनचाच घेऊ. आणि त्याच्यामध्ये साईज एक्सेल घेण्याचं कारण म्हणजे परत ना हा आकसतो कपडा, म्हणजे
पाण्यात घातल्यानंतर पुन्हा तो श्रिंक झालाच, मग आणखी अवघड व्हायचं, म्हणून म्हटलं थोडा असा लूजच असू दे, ब्रिदेबल आहे. आणि दुसरं म्हणजे हे जे बटन्स दिसतात ना तुम्हाला, तर ते ओपन होत नाहीत बरं का. त्यामुळे पुन्हा मला ते एक वाटलं फक्त की दोन्हीही ड्रेसचा तो सेमच इश्यू आहे. आणि मी ते दोन्हीही बटन्सवाले का घेतले होते की मला हे फिडिंगमध्ये पण आता यूजला येतील, म्हणजे मी daily यूज करेन ह्या हिशोबाने. परंतु हा मला दररोज सध्या तरी वापरता येणार नाही, पण हा काही व्लॉगमध्ये किंवा अधेमध्ये कुठे बाहेर जाताना मी ह्या वापरू शकेन. सो असं आहे. याला पॅन्ट पण खूप छान रिसीव झाली आहे हाईटवाईज आणि रुंदीमध्ये सुद्धा. कारण ऑनलाईनचं मला खूपदा वाटतं की आपल्याला पाहिजे असं म्हणजे ते कॅटलॉग पीस असतात तर ते तसेच आपल्याला रिसीव होतील असं नाही, म्हणजे ते फोटो वगैरे खूप सुंदर लावलेले असतात, पण बऱ्याचदा कपड्यामध्ये थोडंसं म्हणजे क्वालिटीचा इश्यू येतो. बऱ्याचदा क्वालिटी छान असेल तर आकुडच किंवा साईजचा इश्यू येतो. आपण जरी दिलेला असेल की आपल्याला जी साईज हवी आहे, तर असंही बऱ्याच जणांचं मी पाहिलं आहे. सो मला तरी हा छान रिसीव झाला आहे आणि आवडला मला. तुम्हाला कसा वाटला सांगा, दोन्हीतला कुठला आवडला तेही सांगा मला. आणि बाळाचं बघा मध्ये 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 चाललंय.
आणि ते नावचं काय विचारलेलं?
नावचं काय नव्हतं,
अहो, सगळं सोपं गेलं.
सगळं सोपंच होतं.
मग तर चला, बाळ झोपले आता, हे बघा. आणि ती झोपली म्हटलं की मी माझा असा वेग वाढवते ना कामाचा, कारण काय होतं ती झोपली तोपर्यंतच तो वेळ मिळतो, म्हणून मग मी कपडे सुद्धा चेंज केलेत, कारण लाईट कलरचे ड्रेस असले आणि थोडंसं ते तेलकट होतं. मी फॅन जरासं वाढवते, ती लगेचच उठते, नाही तर गरम व्हायला की तुमच्याकडे उष्णता वाढली आहे की ते सांगा. आणि म्हणतो ना आपण की बॉडी डिहायड्रेट होऊ नये आणि उष्णतेमुळे मग उष्माघात होऊ शकतो, की पाण्याचा इंटेक तर वाढवायलाच पाहिजे. त्यासोबत वेगवेगळे लिंबू सरबत, कोकम सरबत, त्यासोबतच वेळापूर्वीच मस्त अशी लस्सी बनवलेली, हे बघा. तर लस्सी घेतली आम्ही. इकडे दही मी विरजू घालते भरपूर सारं, कारण का विकतची लस्सी खाण्यापेक्षा पिण्यापेक्षा कधीही घरची लस्सी खूप टेस्टी पण लागते. ते फॅन कमी करते जरा, कारण का आवाज येणार नाही तुम्हाला माझा. मग गुंता काढून घेते मी. मग
बुक टाकल्या.
बुक्स आल्या, खूप खुश आहे एक मुलगा.
खूप खुश आहे. मला दररोज म्हणते ते कसं आहे, बुक करायचं होतं ते तिथं आणि ते आल्यानंतर कळवणार होते. दररोज येताना म्हणायचं मला, पप्पा बुक आले का चेक करा की, करा की. आणि आज आले तर त्यामुळे एवढा खुश झाला ना.
क्राफ्टचं सामान.
क्राफ्टचं साहित्य सगळं वर्षभराचं
सगळं नाही वापरायचं बरं का श्री, ते वर्षभर घालवायचं. आम्हाला क्राफ्टच जास्त हे आहे,
लई इंटरेस्ट आहे. सर्व सेटच आहे.
ड्रॉइंग बुक काय काय भरपूर आहे. आपल्या काळात कसं होतं ग, की जुनी पुस्तक घ्यायची आहे की नाही, पुढच्यानी वापरलेली आपण अर्ध्या किमतीला विकत घ्यायचे. काय काय आहे ते
ते सगळं व्यवस्थित जपून वापरायचं आता, किती पण वेस्ट नाही करायचं. काय हे पूर्ण वर्षभरासाठी आहे का आर्ट अँड क्राफ्टचं?
पूर्ण वर्षभरासाठी.
हो, पूर्ण.
मग वर्षभर घालवशील का तू खरंच?
आणि क्राफ्टच्या बॅगमध्येच असणार आहे. ज्या दिवशी असेल ना आर्ट अँड क्राफ्ट त्या दिवशीच घेऊन जाईल.
हा,
सगळं कशाला काढतोयस?
थांब, राहू दे, राहू दे बाळा, राहू दे.
असू दे, असू दे.
मला बघू तर दे. हात लावून बघू दे.
हात
हात लावल्यास काय होतंय?
Green
marker pen वगैरे लागतात ते त्यांनी सांगतात त्या पद्धतीने यूज करायचं.
paint brush, scissor, sharpener, glue.
कधी पण उगा आता ते वेस्ट करायचं नाही. आता लिगली सीझर आली आता.
किती सामान आहे. ऑइल क्रिस्टल्स, कलरिंगचा सेट,
एवढं महागड
ग्लू स्टिक्स, स्केच पेन्स. हे काय आहे?
नोटबुक वर लिहायचं,
नोटबुक वर लिहायचं.
प्रोजेक्ट करायला फाईल.
हे फाईल.
प्रोजेक्ट फाईल
वर्षभराचे तुझे आर्ट अँड क्राफ्ट होईल ना, त्यात फायलिंग करून ठेवायचं.
हो, हे बघ, हे पण आहे.
हा हा,
हे काय आहे?
त्याच्यामध्ये ठेवायचे
Paint brush,
project project paper.
papers,
किती कसं खुश आहे एक्सप्रेशन.
पाऊच.
आणि बॅग पण दाखव.
हा, आणि ही बॅग. बॅग मध्ये पण सामान असतंय.
ती कशाची बॅग आहे?
हे क्राफ्टचं सामान ठेवायचे.
मॅम भेटल्या होत्या तिच्या
हो
ट्युशनच्या कृष्णाची मम्मी.
टीचरच्या.
हो, काय म्हटलं?
हा, काय नाही म्हणे, खूप छान केलं म्हणे तुम्ही, बरं झालं ॲडमिशन इथे घेतलं. आणि त्याचे क्लास टीचर पण खूप चांगले आहेत म्हणून त्या सांगत होत्या. तर काय अडचण आली तर फोन करा म्हणून. आणि ते बाकी पण काय काय करायचं काय नाही ते सांगत होते त्याला. वर्षभराचं कसं असतंय काय, बऱ्याच गोष्टी. ते ना होमवर्क किंवा काही टास्क देतात ते मिळतो.
लाडू आहे ना तिथं?
हा
त्याने पण इंटरव्ह्यू दिला होता वाटतं ना?
बहुतेक.
एवढं सामान ठेवलं आहे, इथं नियम टाकायला पण आहे.
हा, आता होतं तसं ठेवायचं, आता पॅकिंग करायची. आता सध्या आवश्यकता नाही त्याची.
हो, बघू द्या की.
निहार दो जरा बघू द्या, मन भरून बघू द्या.
<laughs> मला दररोज तेच चालू होतं तिथं ग, की कधी आणताय पप्पा, चला एकदा चेक करूया म्हणायचं दररोज. काढू नकोस काही, तसंच राहू दे.
आपण नाव टाकायला.
हा,
मग सगळ्यांचे सेम असणार ना, त्यामुळे आपापले नावं टाकलेले असतील तर ओळखता येईल ना कुणाचं आहे ते.
सगळ्यात सेम, त्यामुळं नाव टाकू. ते ब्रश वगैरे ते ठेवण्यासाठी.
सगळ्यांसाठी सेमच आहे श्री, त्यामुळे नावं तुला टाकावीच लागणार आहे त्याच्यात.
हा, आणि ह्या वर्कबुकवर नाव वगैरे टाकून आहे ना ते जमा करायचं शाळेत.
होय,
मराठीची बुक नाही, फक्त ती 4 दिवसांनी मिळणार. चला ठेवा.
तरी आता 1-2 दिवस असाच आमचा उत्साह असणार आहे आणि नंतर ना मग तो कोसळणार आहे, है ना.
हा, ती नाही कोसळणार का रे उत्साह नाही, ती घे त्याच्यामध्ये पॅक करून ठेव, होतं तसं पॅक करा तसं
नाही.
हे सगळं व्यवस्थित ठेवशील,
ठेव ठेव ठेव. ते सांगतात टीचर तुला की कुठलं कशासाठी यूज करायचं, नाही तर परत सापडणार नाही.
पण हा वर्षभर हे घालवेल का ही शंकाच आहे मोठी.
घालतो.
नाही तर द्यायचंच नाही ना.
तो घेणारच ना,
नाही नाही नाही, शक्यच नाही.
शक्य नाही
आणि वर्षभरासाठी सेटच आहे का,
आहे, पण तो वापरेल का तेवढे दिवस?
हो, वापरतो.
जेवढं सांगितलं तेवढंच वापरायचं.
सिरियसली सिरियसली.
जेवढं सांगणार तेवढं वापरतो.
हा,
नेम टाक.
वेस्ट केलं की मग पनिशमेंट आहे.
हे जेवण लावायचे का?
असू दे आता ठेव, मी परत आपण चेक करू.
तर रोजच्या प्रमाणेच चाललंय श्रीचं चिकू आणि शौर्यसोबत गप्पा मारणं. म्हणजे त्याचं चाललेलं असतं की तुझ्या शाळेमध्ये काय झालं, आमचं काय झालं, मग इथे जे काही त्याचे फ्रेंड्स आहेत किंवा त्यांच्यात त्या गॉसिप असतात. आणि मला भारी वाटतं कधी कधी की म्हणजे हे इतकं छान शेअर करतात एकमेकाशी. आणि जेव्हा किंवा गावी असो ना, तर त्यावेळी भांडणं पण प्रचंड करतात, पण पुन्हा लगेचच पॅचअप पण त्यांचं तेच करतात. तर असायला हवं, कारण एवढं म्हणजे म्हणतात ना एक गोडवा नात्यामधला किंवा एकमेकांना काय घडलं आज ते चल मला दादाला सांगायचं आहे किंवा चल मला चिकूला हे सांगायचं आहे, किंवा चिकू पण कधी कधी फोन करून सांगतो, अरे श्री आज आमच्या स्कूलमध्ये असं झालं, किंवा मग माझ्या एका फ्रेंडनी मला असंच बसमध्ये बोलला किंवा ते हेच झालं, असं खूप त्यांची चर्चा चाललेली असते. त्याचं बोलणं चाललं होतं. मग मी गॅसवरती दूध ठेवलं आणि सायंकाळची आपली सांजवात लावून घेतली. म्हणजे खूप प्रसन्न वाटतं. हे एकदम छोट्या छोट्याच गोष्टी असतात, पण मनालाही समाधान देऊन जातात. घरातलं वातावरणही खूप बदलतं. जर तुम्ही करत नसाल तर एकदा सांजवात, देवाला दिवाबत्ती आणि घरभर त्याचा जो बारीक असा सुगंध पसरतो ना, ते एकदा अनुभवा, बघा किती पॉझिटिव्ह वाटतं. मला तरी त्याच्याने आनंद मिळतो, म्हणून मग मी ते करण्याचा प्रयत्न करते. काही जणांना वेगळ्या कशातनं आनंद मिळू शकतो, तर प्रत्येकाची एक वेगळी आवड असू शकते किंवा प्रत्येकाचं ते वेगळं असतं. तर तुम्ही मला सांगा तुम्हाला कशात जास्त आनंद वाटतो ते. त्यानंतर लगेचच रात्रीचा स्वयंपाक करायला घेतला. मी जसं तुम्हाला सांगितलं, मी माझ्या वेळेनुसार करते. म्हणजे कधी कधी मला जर व्लॉग एडिट करायचा असेल नंतरून तर मग मी अगोदरच स्वयंपाक आवरून घेते आणि त्या अकॉर्डिंग वरण भात लावणं ह्या त्या गोष्टी करत असते. तर आज डाळ वांगं आहे. डाळ वांग्याची रेसिपी म्हणजे फोडणी जेव्हा देतो ना आपण, तर ती वरणाला फोडणी देतो ना तशीच मी देते. पण जेव्हा डाळ शिजायला घालतो तर त्यावेळी डाळीमध्ये वांगं टाकलेलं असतं, म्हणजे डाळ कांदा करतो ना तसंच डाळ वांगं, आणि याच्यात शेंगदाण्याचं कूट पण घातलं जातं बरं का. तर तुम्ही कधी खाल्ले का डाळ वांगं मला सांगा. डाळ कांदा आणि डाळ वांगं प्रचंड भारी लागतं, म्हणजे तो फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो. आणि त्यानंतर आपल्या डाळीला जशी आपण फोडणी देतो सेम तशीच लसणाची फोडणी द्यायची, मी तसंच करते. आणि लाल तिखट टाकलं की मस्त टेस्ट होते. बरं, काही कमेंट अशाही होत्या की तू जेव्हा स्वयंपाक करतेस तर सकाळच्या वेळी स्त्रीला स्पेशली देताना तर तू स्वयंपाक बऱ्याचदा आंघोळ न करता करतेस, तर असं नाही करायला पाहिजे. मान्य आहे, खरं आहे, सगळं पटतं आहे, परंतु काही वेळा नाविलाज होतो. कारण मला बाळाला बघत या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. तर मग माझी पहिली प्रायोरिटी असते सकाळी उठल्याबरोबर की त्याला अगोदर टिफिन बनवून देऊ आणि त्यानंतर मग ती झोपली की टप्प्यामध्ये माझी कामं करत राहू. अशा हिशोबाने मी सध्या तरी करते. तर कधी कधी असंही असतं की उठल्याबरोबर मी अगोदर आंघोळीला जाते जेव्हा हे सकाळी घरी असतात, परंतु जर ते ड्युटीला असतील तर त्यावेळी मग बाळाला कोण घेणार आणि मग ती रडत असताना मी आंघोळीला जाणं आणि स्वयंपाकाकडे हे खूप जास्त मिसमॅच होतं किंवा गोंधळ उडतो. त्यापेक्षा मग सध्या तरी तो शाळेत गेला की मग मी आंघोळ करते जेव्हा ती गार झोपलेली असेल किंवा मग हे असतील घरी तर मग काही इश्यूच नाही. मग त्यांच्या ड्युटीवरती पण बरंच डिपेंड आहे. आणि बऱ्याचदा बाळाला कशी काय तू म्हणजे आंघोळ कशी घालतेस काय, तर अजूनही मी तिला पायावरतीच आंघोळ घालते. पण होतंय काय की हे घरी असतील तर ते मदत करतात, ते नसतील तर स्त्री मदत करतो, म्हणजे स्त्री शाळेतून आल्यास मी तिला आंघोळ घालते. असंही म्हणजे इथं हट्ट धरून चालणारच नाही की नाही उठल्याबरोबर मी अगोदर आंघोळ करेन आणि मग बाकी सगळं बघेन. त्यासाठी घरात इतर मंडळी असावी लागतात. आता छान फरशी क्लीन झालेली आहे आपली, किती चकाचक वाटते आणि ते ठेवणं आता काळाची गरज झाली आहे माझ्यासाठी. इकडे स्त्रीला इडली हवी होती तर मग इन्स्टंट इडली बनवायला ठेवली, प्रीमिक्स होतं माझ्याकडे त्याचे. आणि इथे ज्ञानदा आली होती, बाळासोबत खेळत होती ती, आणि त्या क्लिप्स ज्या आहेत ना हेअरपिन्स, तर त्या श्रीच्या मॅमनी दिलेल्या होत्या बाळाला गिफ्ट म्हणून, तर त्याच ती तिला दाखवत होती. आणि ही बसवली आहे ज्ञानदाने, कशी वाटते सांगा. नंतर मावशी आलेल्या, मग भांडे त्या घासत होत्या आणि हे पण ड्युटीवरून आले तर ते म्हटले की राहू दे मी चहा टाकतो. मग मावशींसाठी, माझ्यासाठी आणि त्यांच्यासाठी त्यांनी इथं चहा ठेवला आहे. आणि श्रीला इडली जाम आवडलेली. पूर्वी यांना फक्त चहा आवडायचा, त्यांनी कमी केला. आता आमच्या ज्या मावशी येतात मदतीला त्यांना खूप चहा आवडतो, त्या एक दिवस आड फरमाईश करत असतात. तर मग कंपनी पण होते मला, म्हणून मग मी चला म्हणत असते, कारण हे काही daily चहा घ्यायला अवेलेबल नसतात. मग दोघी मिळून पिऊ.
आज चहा यांनी बनवलाय.
होय.
हो, स्पेशल चहा.
आज आम्ही सकाळी चहाच घेतलेला नाही. हे ड्युटीवरनं आल्यानंतर मग डिरेक्टली नाश्ता जेवण झालंय आणि आता चहा.
हो.
मावशी आल्यात आता त्या टायमिंगमध्ये.
हम्म.
आम्ही आत्ता बघितलं माझ्या ड्रेसवरून कॉक्रोच गेला. Gemini, how are you?
I'm doing well, thank you for asking. It's a pleasant afternoon here in Kolhapur. How are you doing today?
I am also fine.
That's great to hear. Did you have anything specific in mind to chat about, or would you like to see what we can discover together?
जेव्हा मी श्रीची इंग्लिश स्पीकिंगची ही म्हणजे प्रॅक्टिस जी आहे ती तुमच्यासोबत एका व्हिडिओमध्ये शेअर केली होती, हीच क्लिप होती. तर बऱ्याच जणींनी मला विचारलेलं की कुठलं ॲप आहे, काय आहे ते नक्की सांग म्हणून. तर म्हटलं आज अगोदर ते आठवणीत ठेवून सांगूया. तर जेमिनाईसोबत तो बोलतो. बेल वाजव. तर शेतातून आलेलं जे काही वानोळा होता माहेर सासर दोन्हीकडचा, तर तो सगळ्यांना दिला होता, पण इथले गावी गेले होते शेजारचे. तर ते आल्यानंतर मग श्रीजवळ मी त्यांचे आवळे आणि कैऱ्या वगैरे दिलेल्या आणि त्यानंतर मग जेवण करून वॉकिंगला गेले होते. आणि कांगारू बॅग जी होती ना, तर त्याचा म्हणजे कॅरियर, बेबी कॅरियर, त्याचा खूप मला फायदा होतो आहे, कारण का माझं वॉकिंगही होतं आणि ती माझ्यासोबत सेफ असते अशी एकदम हृदयाशी कवटाळून, त्यामुळे मला आता ते बरं पडतं.
वॉकिंग करायला गेली होती बाहेर आणि ही का आमची पिलू का झोपी गेली आहे.
म्हणूनच आले तू अशी करायची.
होय, किती छान झोपली बघा. <laughs> डंबू.